तर राम राम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत मी कांदा या पिकाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे आणि भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचे जर सध्या विचार केला तर अशा प्रकारे जर तुमच्या कांद्याच्या ज्या पाती आहेत तर त्या करपलेल्या असेल तर आपण याला करपा रोग असं तिथं म्हणत असतो. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, या करप्या रोगावरती आपल्याला कशा पद्धतीनं तिथं व्यवस्थापन नियंत्रण मिळवणं गरजेचं आहे, कोणती फवारणी तुम्ही घेऊ शकता. मित्रांनो, मी तुम्हाला 2-4 प्रकारचे बुरशीनाशक एकदा सजेस्ट करणार आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये सांगितलेल्या कोणत्याही बुरशीनाशकाचा फवारणीमध्ये वापर करू शकता. या बुरशीनाशकासोबत तुम्ही कोणतंही कीटकनाशक, कोणतंही टॉनिक आणि त्याच्यासोबत मायक्रोन्यूट्रिएंट किंवा शेतकरी मित्रांनो विद्राव्य खत वापरायचं असेल तर तुम्ही तुमच्या गरजेनुसार कांदा पिकावरती ती फवारणी करू शकता. परंतु करपा रोग नियंत्रण करण्यासाठी असे कोणते चांगल्या दर्जेचे बुरशीनाशक आहेत तर ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सजेस्ट करणार आहे. व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेतकरी मित्रांनो रोजच्या रोज आपल्या व्हिडिओला लाईक करणंसुद्धा तिथं जास्तीत जास्त गरजेचं आहे. भरपूर सारे व्हिडिओला शेतकरी लाईक करत नाही. मित्रांनो, करपा रोग नियंत्रण करण्यासाठी जर नॉर्मल थोड्याफार प्रमाणात जर करपा असेल तर अशा टायमाला तुम्ही साप पावडर या बुरशीनाशकात जरी वापर केला तरीसुद्धा जो करपा आहे तर तो कंट्रोलमध्ये आलेला पाहायला मिळतो. मित्रांनो, थोड्याफार प्रमाणात नॉर्मल प्रमाणात करपा असेल तर तुम्ही साप या बुरशीनाशकाचा वापर करा 40 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी, किंवा शेतकरी मित्रांनो रेडोमिल गोल्ड या बुरशीनाशकाचा सुद्धा वापर करू शकता 40 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. परंतु हे बुरशीनाशकं मारून झाले असेल, पहिल्या फवारणीमध्ये अगोदरच्या फवारणीमध्ये साधे बुरशीनाशकं मारले असेल, मग आता कोणतं चांगलं बुरशीनाशक वापरणं गरजेचं आहे ज्यांनी जर जास्त करपा असेल तर तो कंट्रोलमध्ये येईल. शेतकरी मित्रांनो, अशा टायमाला तुम्ही ॲमिस्टार टॉप या बुरशीनाशकाचा वापर करू शकता 25 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी, किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही एक बेस्ट ॲग्रो सायन्स कंपनीचं ट्राय कलर या नावाचं सुद्धा आपल्याला बुरशीनाशक आलेलं पाहायला मिळतं. मित्रांनो, तुम्ही ट्राय कलरचा सुद्धा वापर करू शकता 15 ते 20 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो करप्यासाठी अजून एक एंडोफिल कंपनीचं अवतार या नावाचं सुद्धा एक बुरशीनाशक चांगलं आहे. हेक्झॅकॉनॉझल प्लस झायनेम हा त्याचा घटक आहे. तर तुम्ही अवतार या बुरशीनाशकाचा सुद्धा वापर करू शकता 40 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही कस्टोडिया हे बुरशीनाशक जरी वापरलं तरीसुद्धा तुमचा जो काही करपा आहे तर तो कंट्रोलमध्ये आलेला पाहायला मिळेल. कस्टोडिया वापरणार असाल तर 20 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी तुम्ही कस्टोडिया या बुरशीनाशकासुद्धा वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमध्ये सांगितलेलं कोणतंही फक्त एकच बुरशीनाशक आपल्याला वापरणं गरजेचं आहे. नाहीतर भरपूर सारे शेतकरी मला कमेंट करतील की सर याच्यासोबत हे वापरू का, त्याच्यासोबत ते वापरू का, तर हे जमणार नाही. कोणतंही एकच बुरशीनाशक वापरा, याच्यासोबत चांगलं कीटकनाशक आणि चांगलं टॉनिक अवश्य फवारणीमध्ये घ्या. जो काही करपा आहे तर तो आपल्याला कंट्रोलमध्ये आलेला पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, तुमचा कांदा पीक कसं आहे मला खाली कमेंट करून सांगा. तुम्ही आतापर्यंत कशा प्रकारे व्यवस्थापन करताय ते सुद्धा निश्चितच कमेंट करा. राम राम. कट.